इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
आरग तालुका मिरज येथील भूमी अभिलेख कार्यालय इथं कामकाजाचा बट्ट्याबोळ, ग्रामस्थांची गैरसोय. अधिक माहिती अशी की आरग येथील भूमी अभिलेख कार्यालय आठवड्यातून एकदा गुरुवारी चालू असते, परंतु येथील अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आरग परिसरातील अनेक गावांचं कामकाज या कार्यालयात चालते. परवा गुरुवारी कामकाजाचा दिवस असल्यानं आसपासचे ग्रामस्थ सकाळी 10 वाजल्यापासून कार्यालयासमोर ताटकळत बसले होते, परंतु सदरचा अधिकारी सायंकाळी 4:30 वाजता आला. सदर घटनेबाबत सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे पदाधिकारी कलगोंडा पाटील आणि पत्रकार यांनी जाब विचारला असता या कामचुकार अधिकाऱ्यांना उडवा उडवीची उत्तरं देऊन पत्रकारांना आम्ही उत्तरं देण्यास बांधील नाही असं सांगितले. या अगोदरही कार्यालयास कुलूप लावण्याचा कार्यक्रम ग्रामस्थांकडून झाला होता, तरीही जैसे थे परिस्थिती दिसून आली. या प्रकरणी अधिकारी वेळेवर न येण्याच्या प्रकाराबद्दल संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी आणि ग्रामस्थांची होणारी गैरसोय टाळावी अशी येथील ग्रामस्थांची मागणी आहे.
पेशंट आहे, सकाळी 10 जाऊन बसल्या, परिस्थिती घरातली काय?
डिलिव्हरी झाली मुलगी.
ठीक आहे. वडील वारल्या ही एवढी परिस्थिती असताना तुम्ही आता येत आहे, म्हणजे लोकांनी काय आता बेळे किशोर लोक आहेत, वार ऊन वारा कोशी आहे. आज ह्यांना साहेब इकडं मिरजेवरनं जायला पाहिजे.
बरं ठीक आहे, काय काम आहे सांगा, 2 मिनिटं.
हे केलंय म्हणताय.
ठीक आहे, ओके आहे ना, ठीक आहे.
हे केलंय.
धरा तुम्ही असं. तुम्ही धरा घ्या. तुम्ही धरा.
विचार सांग की त्यांना काय परिस्थिती आहे. मुलगी डिलिव्हरी.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही बेळंकीसनं आलोय.
किती वाजता आलाय?
10 वाजता.
ऑफिसला, भूमी अभिलेख ऑफिसला?
होय.
ते साहेब आले नाहीत अजून?
नाही, 3 आठवड्याचं मुलं आहे ना, तिचं तसलं ठेवून घरात आलो.
डिलिव्हरी झाली मुलगी.
डिलिव्हरी मुलगी झालेलं त्याचं मूल ठेवून आलाय.
होय.
आणि सकाळी 10 वाजता येऊन बसलाय तुम्ही, तरी सुद्धा इथले अधिकारी आले नाहीत.
बसलोय. नाही.
मुलांचं ऑपरेशन झालेलं आहे. शेरडं वैरण.
तुम्ही बघू शकताय.
दोन्ही वेळेस मालकांचं ऑपरेशन.
साहेब, गेली एक महिनाभर ह्यांचा संपमध्ये महिना दीड महिना त्यात गेला. परत गेल्या गुरुवारी संप मेटल्यानंतर मंगळवार ना, मंगळवार तेवढं आले, ह्यांचं काम केले मंगळवार, पण तिने आले नाहीत मंगळवार. आज गुरुवारी सकाळपासून अजून मोकळा आहे.
ही लोक बघा, सकाळी 10 वाजता शुगरचे पेशंट आहे, आजी तिथं बसल्यात. ही सगळी सकाळ 10 वाजता येऊन बसल्यात, बेळंकीची माणसं आहेत. पाऊस पाण्याचं हे वातावरण, आज ह्यांना जर जायचं झालं तर मिरजवरनं जायला लागतंय. त्यांची परिस्थिती अशी असताना अजून तर साहेब हजर नाहीत. आणि आठवड्यातनं एकच दिवस तो म्हणजे गुरुवार तेवढा मिळतोय आणि ह्या गुरुवार सुद्धा त्यांना वेळ मिळत नाही. जरी ह्यांना जर समजा उशीर होत असेल हे तर ह्या साहेबांना फोन करून सांगता येते की नाही, ते पण त्यांनी सांगितलं. म्हणजे आम्ही मूर्ख काय काय देऊन बसायचं नुसतं. आता ह्याच्या आधी एक वेळा सुद्धा आम्ही असंच तक्रार केली, तेवढ्यापुरतं 4 दिवस चालायचं आणि परत हायतच व्हायचं. तुम्ही किती वाजता आला?
10:30 11 वाजता ह्या टायमातच आलंय.
आणि कुठलं गाव? सलगर. ही सलगर पण लोक आले नाही.
सिद्धेवाडी इकडची.
मग ह्याला कुठे असंच चालायचं का आम्ही काय बोलायचं नाही? बोलल्यावर मग त्यांना लगेच वाईट वाटत, मग सरकारी कामात अडथळा. ह्या माणसाचं यांचं काम स्वच्छ आहे. मी आज नाही गेली 10-12 वर्षापासून बघतो यांचं काम स्वच्छ आहे. पण इथे येणारे अधिकाऱ्यांचं असा मनमानी कारभार आहे, पाहिजे त्यावेळी येणार, पाहिजे त्यावेळी जाणार. आज जर आता जरी आलं तर रात्री 10 वाजेपर्यंत हे सगळं काम करावं लागेल, नाहीतर आम्ही ह्या कुलूप घालण्यात येणार.